रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली विधानसभा मतदारसंघात शिवसेना उमेदवार योगेश कदम यांनी 50 हजारच्या मताधिक्यानं निवडून येण्याचा दावा केलाय. शिवसेना भाजपातील मतभेद दूर झाल्यानं महायुतीची वज्रमूठ पक्की झाली आहे. विरोधकांना वज्रमूठ सोडण्यात यश मिळणार नाही, अशी कबुली महायुतीच्या पत्रकार परिषदेत दिलेली आहे. दापोली विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे उमेदवार योगेश दादा कदम यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आणि जाहीरनाम्याचं प्रकाशन पार पडलं. महायुतीच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी महायुतीच्या घटक पक्षातील शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार गट तसेच RPI Ramdas Athawale गट यावेळी उपस्थित होते.
आणि हे जे मुखपृष्ठ आहे ते हे जाहीरनाम्याच्या म्हणजे आमच्या महायुती सरकारने प्रसिद्ध केलेलं आहे. आपण हे कन्सिडर करावं, मागचं बॅनर नाही.
म्हणजे आता ह्या वेळेला तर आपलं आता वज्रमूठ आता मजबूत झालेली आहे आणि ही आता कोणीही मोडू शकणार नाही एकंदरीत. आणि ही वज्रमूठ मोडण्याचे काही लोक विरोधक जाणून बुजून प्रयत्न करतायत, आपल्यामध्ये गैरसमज पसरवायचे जेणेकरून आपण कधी एकत्र येणार नाही. आणि म्हणून मला वाटतं आपण ज्या दिवशी आपण मजबूतीने एकत्र येऊ त्या दिवशी विरोधकांच्या म्हणजे काय म्हणतो भुईसपाट झालेले असतील हे त्यांना पूर्णपणे जाणीव आहे. आणि हळूहळू आपण प्रचारामध्ये जे आपण आघाडी घेतलेली आहे, आजच्या तारखेला मी अति आत्मविश्वास म्हणून बोलत नाही आहे, परंतु आजच्या तारखेला आपलं मताधिक्य हे कमीत कमी 35 हजाराच्या घरामध्ये आहे हे मी ठामपणे सांगू शकतो. परंतु मला कमीत कारण दापोली मतदारसंघ ज्यावेळेला ह्यापूर्वी शिवसेनेचे आमदार निवडून यायचे 50,000, 56,000, 55,000, 54,000 असं मताधिक्य असायचं, त्यापेक्षाही जास्त मताधिक्य मला ह्या निवडणुकीमध्ये मिळवायचं आहे. त्यासाठी आपल्या सर्वांनी सगळ्यांनी एकत्र काम करायचं. आपल्याला काठावरती पास व्हायचं नाही. जे पुढच्या वेळेला संजय कदम ग्रामपंचायतची सरपंच निवडणूक लढायला पण तो भीती वाटेल, अशा पद्धतीने आपण सर्वांनी मिळून काम करायचं. आणि हे वातावरण 100% आपण करू शकतो.